मे 2025मध्ये झालेल्या CA foundation आणि इंटरमिजिएट परीक्षेत इचलकरंजीच्या गुरुकुल कॉमर्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी अतुलनीय यश मिळालं असून राष्ट्रीय सरासरीपेक्षा कितीतरी अधिक निकाल देत संस्थेनं पुन्हा एकदा आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. आर्या आमने हिनं 400पैकी 335 गुण मिळवत जिल्ह्यात प्रथम ठरली असून तिने गणित विषयात 94 गुण मिळवून विशेष कौतुक मिळवलं आहे. तिच्यासह विश्वा नाहर 267, संध्या सारडा 245, अक्षिता सोमाणी, मितांकी दरक, मनन कसलीवाल, अनिकेत ठोंबरे आणि नवीन डागा यांनीही यश मिळवले. CA intermediate परीक्षेत अथर्व चौगुले यानं AII India rank 39 मिळवत संपूर्ण संस्थेचं नाव उज्ज्वल केले आहे. याचबरोबर हर्ष भंडारी आणि रोहित पाल यांनी दोन्ही ग्रुप पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण केलेत, तर निहारिका कसलीवाल हिने ग्रुप 1 पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण केला आहे. यंदा देशभरात CA फाउंडेशनचा पासिंग रेट फक्त 15% इतका होता. मात्र गुरुकुल कॉमर्स अकॅडमीने त्यापेक्षा कितीतरी अधिक निकाल देत आपली शैक्षणिक गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांवरील वैयक्तिक लक्ष अधोरेखित केले. यावेळी बोलताना अध्यक्ष गणेश नायकुडे यांनी म्हणाले, या विद्यार्थ्यांचे यश म्हणजे आमच्या शिक्षकांचा परिश्रम, विद्यार्थ्यांची मेहनत आणि शिस्तबद्ध अभ्यासाचं फलित आहे. हे केवळ निकाल नाहीत, ही आमच्या गुणवत्तेची परंपरा आहे. अनुभवी प्राध्यापक, नियमित सराव चाचण्या, वैयक्तिक मार्गदर्शन आणि परिणामाभिमुख अभ्यास पद्धती यामुळे गुरुकुल कॉमर्स अकॅडमी ही इचलकरंजी व परिसरातील कॉमर्स शिक्षणासाठी सर्वाधिक विश्वसनीय संस्था म्हणून उदयास आली आहे, असं सांगितलं. इचलकरंजी प्रतिनिधी, Marathi S News.